हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बघा आज आपण रक्षाबंधन स्पेशल अगदी सुबक आणि सुंदर जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी सुंदर अशी खव्याचे पेढे आणि खव्याची बर्फी म्हणा, हा प्रकार आज इथे आपण बघणार आहोत. तर बघा इथे मी अगदी जाडबुडाच्या कढईमध्ये अगदी full cream full fat cream अगदी एक लिटर इतपत दूध घेतलेलं आहे आणि जे मी थोडंसं दूध थंड दूध घेतलेलं आहे साईडला वाटीमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा कॉर्नफ्लॉवरची छान अशी स्लरी बनवून घ्यायची. तर बघा इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही गरम करून थंड केलेलं दूधही इथे वापरू शकता किंवा अगदी कच्चं दूध ही इथे वापरू शकता. तर आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर कधी घालायचे बघा, त्याची स्लरी जेव्हा आपल्या दुधाला चांगली उकळी येईल तेव्हा आपल्याला ती कॉर्नफ्लॉवरची दुधाबरोबरची स्लरी या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आणि सतत हलवत राहायचं आहे. बघा कढईला खाल बुडाच्या साईडला अजिबात चिटकलं नाही पाहिजे आणि साईडनंही अगदी छान असं जी साई जमा होते तर ती साई ही आपल्याला आतल्या साईडला ओढून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे छान असं हलवत राहायचं आहे, कंटिन्यूस हलवत राहायचं आहे. बघा इथे आपण कॉर्नफ्लॉवर वापरलं होतं, तर कॉर्नफ्लॉवर वापरल्यामुळे काय होतं की आपल्या दुधाला जे टेक्स्चर आहे ते अगदी मऊसूद छान असं टेक्स्चर येतं, अगदी छान असा खवा बनतो. आणि इथे बघा अगदी पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपलं छान असं दाटसर दूध व्हायला लागलंय. अगदी छान हलवत राहायचंय, कुठेही थांबायचं नाही. अगदी मोठ्या गॅसवरतीच आपण हा खवा बनवून घेतलेला आहे. तर बघा अगदी वीस टक्के जेव्हा राहतं तर त्यावेळी आपल्याला ह्याच्यामध्ये अगदी पावच्या पाव कप इतपत साखर घालून घ्यायची आहे. तर बघा साखर घातल्याच्या नंतर परत तो जो खवा आहे तो आपला पातळ व्हायला लागतो, नंतर परत तो थोड्या वेळाने घट्ट व्हायला सुरुवात होते. कढईपासून आपला खवा अगदी तळापासून वेगळा व्हायला लागतो. तर इथे बघा एक चमचा मी त्याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे, जायफळ वेलची पावडर तुम्हीही घालून घ्या, अगदी छान अशी टेस्ट येते. तर बघा नंतर आपण गॅस बंद करून अगदी ताटामध्ये हा जो खवा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे पसरवून थंड करायला ठेवायचा आहे. एक दहा ते वीस मिनिटांनंतर फॅन खाली थोडंसं थंड करून घ्यायचा आणि बघू शकता इथे आपलं अगदी मऊसूत खवा बनलेला आहे. आता या खव्याचे आपल्याला पेढे बनवायचे. तर बघा एवढ्या चमच्याच्या साहाय्याने असं काढून घ्यायचं तेवढाच गोळा आणि एकसारख्या आकाराचे असे छान पिस्ता लावून अगदी मध्ये थोडंसं दाबून घेऊन अशा प्रकारे गुलाबाच्या पाकळ्या लावून मी छान असे पेढे बनवून घेतलेले आहेत. तर बघा अशा प्रकारे सगळे पेढे आपण बनवूया.
तुम्ही चमच्याच्या साहाय्यानेही मध्ये अगदी थोडंसं दाबू शकता. आणि पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या लावलेल्या आहेत, तर किती सुंदर दिसतोय पेढा. टेस्टला तर अप्रतिम झालेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फूड कलरही घालू शकता. तुम्हाला जर येलो कलर वगैरे हवा असेल तर तोही तुम्ही घालू शकता. इथे बघा आपले सगळे पेढे बनवून रेडी आहेत. अगदी एक लिटर दुधामध्ये इथे पंधरा ते वीस पेढे बनवून तयार होतात. बघू पाठच्या साईडनी पण अगदी छान असे मस्त पेढे बनलेले आहेत, मऊसूद झालेले आहेत, कुठेही रवाळ बनलेले नाहीत. आणि कॉर्नफ्लॉवर घालून सतत हलवत राहिल्यामुळे अशा प्रकारे आपले छान पेढे बनतात. आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे आजच्या रक्षाबंधनच्या वेळी नक्की भावासाठी अशा प्रकारे अगदी कमी वेळात कमी साहित्यात पेढे बनवून भावाला खाऊ घाला. नंतर भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.